एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर असताना म्हणाले होते की अजित पवारांच्या पुण्यात भगवा झेंडा फडकवायचा. शिंदेच्या याच वक्तव्यामुळे महायुतीमध्ये सगळं अलबेल नसल्याच्या चर्चा सुरू होत्या. या चर्चांना अजित पवार यांनी पूर्णविराम दिलाय. पाहूयात.
आम्हाला मोठं बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेने दिलंय, परंतु त्याचबरोबर प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते शिवसेनेचे नेते आहेत आणि त्याच्यामुळं ते तसं म्हणणार, जाईल तिथं आपल्याला भगवामय करायचं म्हणले ना,
अजितदादांच्या पुणे जिल्ह्यात अजितदादांच्या.
पुणे जिल्हा भगवा करायचा आहे. ऐका, ते Maharashtra त गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आहे. आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं फडकवायचा आहे.